नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे जिन्यावरती हा तेजस आणि मानसी असतात, रात्रीची वेळ असते. तर आता इकडे हा तेजस हे आपल्या मानसीला बोलतो की मानसी, मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचंय. तर मानसी बोलते की बोला ना मग. त्यावर आता मानसी या तेजसला बोलते की हो, ज्यावेळेस तुम्ही ऑफिसवरून आले ना त्यावेळेस मला समजलं की तुम्हाला माझ्याशी काहीतरी बोलायचंय आणि मला माहित आहे राष्ट्रहित तुम्हाला काय बोलायचं आहे ते. तुम्हाला नक्कीच त्या स्ट्रक्चरल ऑडिटर विषयीच बोलायचं आहे ना. खूप मस्त झालं बरं का आपलं ते स्ट्रक्चरल ऑडिटर, असं पण ही मानसी या आपल्या तेजसला बोलते. त्यावर आता तेजस या मानसीकडेच बघत राहतो. आता ऑलरेडी तर तेजसला मानसीला दुसरंच काहीतरी सत्य सांगायचं असतं. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की बरं झालं आज मी सुट्टी घेतली होती आणि त्यांनी सर्व काही भिंतींचे सॅम्पल अगदी हवे हवेचे होते आणि प्रत्येक भिंतीला ते ड्रिल लावत होते आणि हे सर्व तात्यांना बघवत नव्हतं, तात्यांना त्रास होत होता, असं पण इकडे मानसी तेजसला सांगते. इकडे ही आभा तेवढ्यात तिथे ह्या मानसीसाठी गोळी घेऊन येते आणि बोलते की वहिनी एवढी गोळी घे. तर आता इकडे तेजस बोलतो की का, काय झालं गोळी घ्यायला? तर इकडे आभा बोलते की अरे वहिनीचं खूप डोकं दुखत होतं त्यामुळे मी त्यांना गोळी आणून दिली. त्यानंतर आता इकडे हा तेजस बोलतो की तुम्हाला बरं नाही वाटत का? तर मानसी बोलते की काही नाही हो, थोडंसं डोकं दुखतंय, बाकी काही प्रॉब्लेम नाही. तर आता इकडे तेजस बोलतो की मग लगेच कुठे गोळी खात असतात का? इकडे मी तुमचं डोकं चांगलं दाबून देतो, इकडे या आणि बसा. त्यावेळेस आता इकडे ही आबा लगेच तेजसला बोलते की वहिनी जा एकदा दादाकडून तुम्ही ते डोकं दाबून घ्या, दादाच्या हातचा लगेच फरक पडतो बरं का, बघा तुमचं डोकं लगेच राहील की नाही, असं पण आबा ही मानसीला सांगते. तर आता मानसी इकडे तेजस जवळ जाते आणि दोघेही जिन्यावरती बसतात. तर आता इकडे आबा लगेच पटकन रूम मध्ये निघून जाते. तर आता मानसी ही समोर बसलेली असते तर तेजस पाठीमागे बसलेला असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा तेजस या मानसीचं डोकं अगदी छान प्रकारे दाबत असतो आणि मानसीला बोलतो की मानसी तुम्ही एवढं टेन्शन कशासाठी घेताय, मी तुमच्यासाठी योग्य नाहीये, तुम्ही टेन्शन घेऊ नका, असं पण आता इकडे हा तेजस जेव्हा मानसीला बोलतो त्यावेळेस मानसी खूप टेन्शन मध्ये येते. मानसी बोलते की हे बघा राष्ट्रहित, तुम्हाला किती वेळा सांगितलं की तुम्ही सारखं सारखं मला असं बोलत जाऊ नका, असं बोलल्यामुळे काय होतं तुम्हाला, मी जाते इथून उठून, असं बोलायचं असेल तर. असं मानसी जेव्हा तेजसला बोलते तर तेजस बोलतो की नाही नाही अहो नका जाऊ, नाही बोलत मी तुम्हाला, बसा इथे, असं पण तेजस या आपल्या मानसीला बोलतो आणि पुन्हा आता या मानसीच्या डोक्याची मालिश करून देत असतो. नंतर आता तेजस पुन्हा या मानसीचं जे डोकं असतं ते आपल्या मांडीवरती ठेवतो आणि पुन्हा मालिश करू लागतो. आता तेजस आपल्या मनाशी बोलतो की जोपर्यंत यांना सर्व सत्य कळत नाही तोपर्यंत ह्या मला सोडायला तयार होणार नाहीत, आता हीच खरी वेळ आहे सर्व सत्य सांगायची, असं पण आता इकडे हा तेजस आपल्या मनाशी बोलतो. त्यावेळेस आता मानसी लगेच तेजसला बोलते की मला खूप बरं वाटतं हो, आता तुम्ही माझ्या डोक्याची जी मालिश केली ती. त्यानंतर पुन्हा आता जे काही मानसीला डोक्याला फरक पडलेला असतो, आता दुसऱ्या बाजूने तेजस मानसीचं डोकं मालिश करून देत असतो. आता इकडे तेजस ह्या मानसीला पुन्हा बोलतो की मला तुम्हाला खूप एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे.
मी तुम्हाला सारखं सारखं जे म्हणतो ना की मी तुमच्यासाठी योग्य नाहीये, त्याच्या पाठीमागे काहीतरी कारण आहे आणि ते कारण मी अजून तुम्हाला सांगितलेलं नाहीये. त्यानंतर तेजस बोलतो की ज्यावेळेस पारगावला तुमच्या वडिलांची आणि माझी सुरुवातीला भेट झाली त्यावेळेस ती आमची नुसती एक भेट नव्हती, तर खरोखर तो एक योगायोगच होता आणि ही जी काही भेट घडून आणली होती ती फक्त मी माझ्या स्वार्थासाठी भरून आणली होती. मी तुम्हाला जे हे सत्य सांगत आहे ना तेवढं फक्त तुम्ही प्लीज ऐकून घ्या, असं पण तेजस आता या मानसीला बोलतो. यावेळेस आता इकडे तेजस बोलतो की ज्यावेळेस मी संपतरावांना सुरुवातीला भेटलो होतो त्यावेळेस आता संपतराव माझ्यावर खूप चिडले होते. त्यानंतर आता इकडे मानसीचं आणि रणजितचं जेव्हा लग्न असतं त्यावेळेस या रणजितच्या व मानसीच्या लग्नामध्ये आपल्या तेजसने ते खोटे दागिने कशा प्रकारे आणून दिले होते आणि हे लग्न कशा प्रकारे मोडलं होतं हे सुद्धा सर्व क्षण तेजसच्या डोळ्यासमोर येतात आणि तेजसच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. तुमचं लग्न मोडायला सुद्धा मी जबाबदार होतो आणि आणि ज्यावेळेस आता हे सर्व खोटे दागिने असल्याचं संपतरावांना लग्नामध्ये कळलं आणि त्यावेळेस आता जेव्हा संपतरावांना तो अटॅक आला होता त्याच अटॅकमध्ये संपतराव गेले. हे जे काही घडलं आहे त्या ह्या सर्व गोष्टीला मी जबाबदार आहे असे सुद्धा हा तेजस या मानसीला सांगत असतो आणि आता ह्या तेजसच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. पुढे असं बघायला मिळतं की मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही इथे थांबू नका, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होतोय असं पण आता तेजस या मानसीला बोलत असतो. हे मी तुमच्यासाठी योग्य नाहीये हे तुम्हाला नाही आवडलं आणि तुम्हाला माझा खूप राग पण आलाय, मी खरोखर तुमचा गुन्हेगार आहे असे म्हणत आता इकडे तेजस लगेच या मानसीसमोर हात जोडतो आणि बोलतो की तुम्ही जी शिक्षा देताल ती मी भोगायला तयार आहे, तुम्ही मला सोडून कायमचं निघून जा आणि माझ्यासाठी हे एवढंच योग्य आहे. एवढं सर्व सत्य ऐकूनही तुम्ही जर नातं जपण्याचा प्रयत्न करणार असेल तर मला तुम्हाला अजून एक बोलायचं की मी जर संपतरावांशी एवढं खोटं बोललो, खोटं वागलो, हे जर संपतरावांना सत्य कळालं असतं तर त्यांनी चुकून सुद्धा तुमचा हात माझ्या हातात दिला नसता असं पण आता इकडे हा तेजस या मानसीला सांगतो. परंतु मानसी ऑलरेडी झोपी गेलेली असते. त्यावेळेस आता इकडे तेजस पुन्हा बोलतो की मानसी, मला एक गोष्ट अजून एक सांगायची की साथ सोडा तुम्ही माझी, आता खरोखर सोडा, खरोखर निघून जा, नका थांबू तुम्ही माझ्यापाशी. तुम्ही का बरं काहीच बोलत नाही लकी जाम, काहीतरी बोला असं सुद्धा आता हा तेजस या लकी जामला बोलतो. तेवढ्यामध्ये आता मानसी या तेजसच्या मांडीवरती झोपी गेलेली असते आणि तेजस आता बघतो तर खरोखर मानसी झोपलेली असते आणि त्याच वेळेस आता हे सर्व बघून तेजस आता बोलतो की वा, आपण एवढं सत्य सांगितलं आणि मानसी तर झोपी गेल्यात. आता इकडे तेजस आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतो. दुसरीकडे रात्रीची वेळ झालेली असते. ही गायत्री चोर पावलांनी हळूहळू रूमच्या बाहेर येत असते. त्यानंतर आता इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते की आता हे नवीन जे काही लग्न झालेलं जोडपं आहे ते मला थोडंसं विचित्र अवस्थेत दिसायला नको, असं म्हणत ही गायत्री अगदी चोर पावलांनी हळूहळू चालत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे गायत्रीला पाणी प्यायचं असतं, तर गायत्री आता इकडे पाणी पिण्यासाठी किचनमध्ये आलेली असते. तर किचनमध्ये येते तर गादी आणि तिथे उषा समोर समोर असतात. तर ही गायत्री मनाशी बोलते की नेमकं ही मानसी आणि तेजस गेलेत कुठे आणि मला न सांगता कुठे गेले की काय एवढ्या उशिरा, असं आता गायत्री ही आपल्या मनाशी बोलत असते. गायत्री हळूहळू इकडे अंगणामध्ये येते. इकडे अंगणामध्ये सुद्धा या गायत्रीला तेजस आणि मानसी दिसत नसतात. आता ही गायत्री पुन्हा इकडे तिकडे बघू लागते की नेमकं हे दोघे गेलेत कुठे. तेवढ्यामध्ये आता समोर जो जिना असतो त्या जिन्यावर तेजस आणि मानसी झोपलेले ह्या आपल्या गायत्रीला दिसतात. आता तर हे सर्व बघून गायत्री खूप टेन्शन मध्ये येते आणि तेजस व मानसी दोघे आता तिथे जिन्यावरती झोपलेले असतात आणि हे सर्व गायत्रीला दिसतं. तर गायत्री बोलते की थांबा आता, दोघांची जागा गेटच्या बाहेर जर नाही केली तर नावाची गायत्री नाही मी. दोघांमधील जी काही जवळीक आहे ती अशी वाढता कामा नये. ही गायत्री लगेच आपल्या मोबाईलमधील त्या तेजस आणि मानसीचा फोटो शूट करते आणि तो फोटो आता इकडे रणजितला सेंड करणार असते. तर इकडे ही गायत्री खूपच खुश होते. पुढे असं बघायला मिळतं की आता आणखीनच ही फोटो गायत्री सर्व काही फोटो काढत असते. हा फोटो जर रणजितने बघितला ना तर रणजित एका माणसाचा खून सुद्धा करायला घाबरणार नाही किंवा मागे पुढे बघणार नाही, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते आणि मोबाईलमधील असणाऱ्या त्या फोटोकडेच बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे या मानसीला सकाळी जाग आलेली असते, तर मानसी उठते आणि तेजसला सुद्धा उठवते. त्याच वेळेस आता ही गायत्री समोर असते. गायत्री ही सुनंदाला आणि तात्याला घेऊन सुद्धा समोर उभी राहिलेली असते. तर तेजस लगेच या गायत्रीकडे आणि या सुनंदा व तात्यांकडे बघतो. तर आता गायत्री या आपल्या मानसीला बोलते की झोपा ना अजून, आम्हाला जर माहित असतं तर तुम्हाला इथेच अथरून पांघरून आणून दिलं असतं. तर आपले बिचारे तेजस व मानसी या गायत्रीकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे तेजस या गायत्री समोर येतो आणि बोलतो की वहिनी थोडंसं तोंड सांभाळून बोला. तर इकडे गायत्री बोलते की अहो मला कशाला तोंड सांभाळून बोलायला लावता, म्हणजे उद्योग करायचे तुम्ही आणि आम्हाला वरून म्हणायचं की तोंड सांभाळा. त्यानंतर आता इकडे ही गायत्री लगेच तात्यांना बोलते की बघा तात्या, नवीन जोडपं लग्न झालेलं जर ह्या मानसीने त्या तेजसच्या डोक्या मांडीवरती डोकं ठेवलं तर कुणी बघितलं तर काय वाटेल, असं पण आता इकडे गायत्री ही सर्वांसमोर या आपल्या तात्यांना सांगते. त्यानंतर आता इकडे मानसी या गायत्रीला बोलते की सॉरी गायत्री मॅम, आम्ही फक्त काल रात्री बोलत होतो, कधी झोप लागली ती आम्हाला कळलंच नाही. त्यावेळेस आता इकडे गायत्री लगेच या मानसीला बोलते की बघा आता किती वेशीवर ही प्रभूंची इज्जत टांगतात, असं पण ही गायत्री तात्यांना सांगते. तुला जर घरामध्ये नीट राहायचं असेल तर तुला हे वागणं असं शोभतं का? अगं मरणाची भांडी पडली आहेत आणि नवऱ्याच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली आहेस.
पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे गायत्री लगेच सुनंदाला बोलते की सासूबाई, घरातील कुठल्याच कामाला तुम्ही हात लावायचा नाही, सर्व जी काही कामे आहे ही हीच करेल, असे पण ही गायत्री आता या सुनंदाला सांगते. त्यावेळेस आता इकडे सुनंदा बोलते की अगं माझी सर्व काही कामे झाली आहेत. तेवढ्यामध्ये आता इकडे गायत्री बोलते की दीपावलीचा सर्व फराळ मोकळा खाऊन झालेला आहे ना, ते डब्बे राहिलेले असतील, ते डब्बे हिला घासायला द्या, असं पण आता इकडे गायत्री ह्या सुनंदाला सांगते. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की तिला ऑफिसला जायचं आहे, घरामधील उकरून उकरून कामे काढू नका आणि तिला कामे करायला लावू नका. त्यानंतर इकडे ही गायत्री बोलते की नाही, तिला ही कामे करून पूर्णच करूनच जावे लागेल. त्यानंतर इकडे गायत्री, सुनंदा आणि तात्या घरात जातात. इकडे मानसी तेजसला सांगते की कधी डुकला लागून गेला ते समजलंच नाही. तेजस सुद्धा बोलतो की हो ना, मला सुद्धा कधी डुकला लागला ते समजलेच नाही. त्यानंतर आता इकडे तेजस या मानसीला बोलतो की मी तुम्हाला जे काही सांगितलं ते लक्षात आहे ना? तर मानसी बोलते की हे बघा तेजस, मी काही तुमचं बोलणं ऐकून ऐकलं नाही, मला झोप लागून गेली. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की आता गायत्री वहिनीनी तुम्हाला जी काही उकरून कामे दिली आहे ती करू नका, तुम्हाला ऑफिसला जायला टाइम होईल. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की सर हे बघा, मी तुमची बायको आहे आणि शेवटी ह्या घरात मला दिवस काढायचे आहे, राहायचं आहे, मी पटापट कामे करून घेते, तुम्ही तुमचं आवरा तोपर्यंत, असे म्हणत मानसी लगेच घाई घाई आतमध्ये जाते. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की मानसी ही खूप काही भांडी घेऊन बाहेर येत असते. तेवढ्यामध्ये मानसीच्या पायात जे जोडवं असतं ते नेमकं दरवाजाच्या उंबरठ्यालाच अडकतं आणि मानसी ही जोरात पडते आणि त्या बोटाला सुद्धा जखम झालेली असते. तर तेजस बोलतो की किती लागलं मानसी तुम्हाला, अहो तुम्हाला ही जोडवी घालून चालता येत नाही, तुम्ही एक काम करा, ही जोडवी काढून ठेवा. तर आता इकडे तेजस या मानसीच्या बोटातलं ते प्रेमाने जोडवं काढू लागतो. तर आता इकडे मानसी बोलते की नाही, जसं आता बाईच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र हा दागिना खूप महत्वाचा आहे ना, तसं जोडवी सुद्धा ही खूप महत्वाची दागिना आहे, असे पण ही आपली मानसी या तेजसला बोलते आणि बोलते की प्लीज काढू नका तुम्ही तो दागिना, असं म्हणत आता ही तेजस व मानसी दोघे एकमेकांकडे बघतात. त्यानंतर आता इकडे तेजस पुन्हा ते मानसीचं जोडवं पायामध्ये घालून देतो. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.